नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 75% अनुदानावरती साहित्य वाटप यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज चालू झालेले आहेत. जिल्हा परिषद स्वनिधी विविध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हा लाभ दिला जातो. पुणे जिल्हा परिषद स्वनिधी विविध योजना यांच्यामार्फत हे अर्ज चालू झालेले आहेत. यासाठी आपल्याला पुणे जिल्ह्याच्या जी काय ऑफिशियल वेबसाईट आहे zpune.gov.in या संकेतस्थळावरती आपल्याला ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहता येणार आहे आणि आपल्याला अर्जसुद्धा या संकेतस्थळावरती या ठिकाणी करता येणार आहे. त्यासाठी विविध विभागाचे अर्ज हे चालू झालेले आहेत. त्यामध्ये कृषी विभागाकडून 75% अनुदानावरती शेतकऱ्यांना साहित्य वाटप हे केलं जाणार आहे. तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे शेतकऱ्याकडे असणं गरजेचं आहे, कोणता शेतकरी त्यासाठी अर्ज करू शकतो, किती रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या पोर्टलवरती या ठिकाणी पाहत आहोत.
ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची दिनांक 30/9/2025पर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज करू शकता आणि त्यासाठी लागणारी जी काही कागदपत्रे आहेत.
त्याच्याकडे सातबारा, आट, आधार कार्ड, ओळखपत्र, जे काय आपल्याला यंत्र अवजार खरेदी करायचे त्याचा परीक्षण केल्याचा पुरावा, ह्या गोष्टी त्याबरोबर जोडावायच्या आहेत. अनुसूचित जमाती, इतर मागास खुल्या वर्ग प्रवर्गातील जे शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी साहित्य मिळण्यास ते पात्र राहणार आहेत. अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य मिळणार आहे. 10 एकरपेक्षा जास्त क्षेत्र नसावे. आणि हा जो अर्ज आहे तो punezp.gov.in या वेबसाईटवरती ऑनलाईन भरावा. ऑनलाईन भरल्यानंतर त्याची छाननी केली जाणार आहे आणि गटविकास अधिकारी आणि पंचायत समिती यांच्यामार्फत याची यादी जिल्हास्तरावर मागवण्यात येऊन कृषी समिती सभेने अंतिम निवड केलेल्या लाभार्थ्यांना हा लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता कोणकोणत्या वस्तू त्या ठिकाणी ह्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, तर 5 HP open well विद्युत मोटार पंप सज्ज, प्लॅस्टिक ताडपत्री 6 बाय 6 metre, 90 mm PVC pipe, battery operated knapsack pump ह्या चार वस्तू त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 75% अनुदानावरती त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यासाठी 75% किंवा ती रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्यांना किती मिळू शकते, तर 5 HPची जी काय विद्युत मोटार पंप सज्ज आहे त्यासाठी 15,750 रुपये, 90 mm PVC pipe 20 नग 13,200 रुपये आणि प्लॅस्टिक ताडपत्री 2,325 रुपये आणि बॅटरी ऑपरेटेड नॅपसेक पंप 3,070 रुपये एवढी रक्कम कमीत कमी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकते. आता त्यासाठी अर्ज कसा करायचा, तर ह्या संकेतस्थळावरती या ठिकाणी अर्ज करावरती क्लिक करायचे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर जी काही तुम्हाला तुमची जी काही माहिती विचारलेली आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी भरावायची आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपला फॉर्म त्या ठिकाणी सबमिट होणार आहे.
आपण अशा पद्धतीने आपला फॉर्म सबमिट करू शकता. त्या ठिकाणी छाननी झाल्यानंतर आपल्याला ज्या चार वस्तूंपैकी जी वस्तू त्या ठिकाणी अनुदान स्वरूपात मिळणार आहे त्याची तुम्हाला त्या ठिकाणी कल्पना दिली जाणार आहे. अशा पद्धतीने आपण अर्ज करू शकता आणि 75% अनुदानाचा लाभ त्या ठिकाणी शेतकरी घेऊ शकतात. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.